बेगडी फेमिनिझमला उद्देशून लिहिलेली ही कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे आई माणूस. पारितोषिकांच्या लालसेपोटी समतेचा डांगोरा पिटत पेटायचा माझा आवाज स्त्रीमुक्तीसाठी. पारितोषिकांच्या लालसेपोटी समतेचा डांगोरा पिटत पेटायचा माझा आवाज स्त्रीमुक्तीसाठी. जिजाऊपासून ते सावित्रीपर्यंत, आनंदीबाईंपासून ते प्रतिभाताईंपर्यंत उधळायचो प्रतिमांच्या बनावट नोटा. पुरोगामित्वाचं तुंतुन वाजवायचो तिच्या वेदनांच्या जीवावर. पुरोगामित्वाचं तुंतुन वाजवायचो तिच्या वेदनांच्या जीवावर, गर्भातल्या नाळेपासून ते प्रत्येक महिन्याच्या पाळीवर. तिचं अस्तित्व नाकारणाऱ्या सगळ्या प्रथा मी शंड ठरवल्या. तिचं अस्तित्व नाकारणाऱ्या सगळ्या प्रथा मी शंड ठरवल्या आणि अभिव्यक्तीच्या नावाखाली जीन्स लेगीज मिरवल्या. तिनं घ्यावी तिच्या स्वप्नांसाठी भरारी, तिच्या माझ्या लेकरांसाठी मी थापावी भाकरी, याला मी समता म्हणायचो. तिनं घ्यावी तिच्या स्वप्नांसाठी भरारी, तिच्या माझ्या लेकरांसाठी मी थापावी भाकरी, याला मी समता म्हणायचो. आणि विद्रोहाचा अंगार म्हणजेच तिचा शृंगार अशा चघळलेल्या वाक्यांना कविता म्हणायचो. पण घरी मात्र दिवाणखान्यात सजवलेली सन्मान चिन्ह रोजच खुणावतायत आईच्या पायातील भेगांना. दिवाणखान्यात सजवलेली सन्मान चिन्ह रोजच खुणावतायत आईच्या पायातील भेगांना. आणि स्त्री स्वातंत्र्याचं कुठलंच भविष्य माहीत नसतं तिच्या खरबरीत हातावरल्या रेगांना. ती घेते भरारी, ती सुद्धा घेते भरारी, चुलीपासून ते उकिरड्यापर्यंत फक्त आणि फक्त राख बनून. ती घेते भरारी चुलीपासून ते उकिरड्यापर्यंत फक्त आणि फक्त राख बनून, जपत असते सगळ्या गोतावळ्याला घरादाराचं नाक बनून. बाईपणाच्या वेदना तिनं कधीच नाही दाखवल्या. बाईपणाच्या वेदना तिनं कधीच नाही दाखवल्या आणि पितृसत्तेच्या पायावर इथं कायम माना वाकवल्या. दोस्ता चहा करून भांडी घासून समता कधीच नाही जुळत. दोस्ता चहा करून भांडी घासून समता कधीच नाही जुळत. अरे गरोदरपणाच्या कळांशिवाय बाईपण नाही कळत. म्हणून मायचा जीव असतो कायम आपल्या मुलीवर. म्हणून मायचा जीव असतो कायम आपल्या मुलीवर. घरादाराच्या पोटासाठी माय सती जाते चुलीवर. आता मात्र स्त्रीमुक्तीचा बोभाटा थोडाफार बंद कर. आता मात्र स्त्रीमुक्तीचा बोभाटा थोडाफार बंद कर आणि आईच्याही आयुष्यात समतेचे रंग भर. आईच्याही आयुष्यात समतेचे रंग भर. धन्यवाद.